लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातील रंगत वाढताना दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रात एकामागून एक सभा घेत असून महाविकास आघाडीवर टीकास्त्र सोडत आहेत. आताच्या घडीला भटकते आत्मा यावरून आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचे दिसत आहे. यातच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी खास आपल्या शैलीतून, कवितेतून महाविकास आघाडीला चिमटा काढला आहे. रामदास आठवले म्हणाले, नरेंद्र मोदींचा आत्मा भटकत आहे असे संजय राऊत म्हणतात. त्यांना उद्धव ठाकरे यांनी केवळ आरोप करण्यासाठी ठेवले आहे. राज्याचा खेळ खंडोबा यांनी केला आहे. जे रोज म्हणत आहेत खोके खोके, त्यांचे सरकले आहे डोके. नरेंद्र मोदींचा भटकत आहे महाराष्ट्रात आत्मा, कारण आम्हाला महाविकास आघाडीचा करायचा आहे खात्मा, असे रामदास आठवले यांनी म्हटले आहे. तसेच लोकशाही धोक्यात असती तर नरेंद्र मोदी मते मागायला आले असते का, अशी विचारणाही त्यांनी केली. तसेच आपला देश संविधानानुसार चालतो, हे जर कुणाला मान्य नसेल तर चले जाव असे आम्ही सांगत आहोत. मी 17 राज्यांचा दौरा केला आहे. देशात वातावरण आमच्या बाजूने आहे. तमिळनाडूमध्ये एनडीएच्या जागा येतील, तसंच उत्तर भारतातही जागा जिंकून येतील. आम्ही दिलेल्या नाऱ्याप्रमाणे 400 जागा जिंकू, जनतेचा आम्हाला कौल आहे, असे रामदास आठवले यांनी म्हटले आहे. आम्ही मुळी संविधान बदललं नाही, गैरसमज पसरवू नका. मला जरी तिकीट दिले नाही तरी मी त्यांच्याबरोबर आहे. मी राज्यसभेवर आहे, पण आम्हाला एकतरी जागा मिळावी अशी अपेक्षा होती, अशी खंत रामदास आठवले यांनी बोलून दाखवली.